नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसराच्या आराखड्यावरती काम चालू होतं. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसर या विकास आराखड्याला आपल्या महायुती सरकारने मान्यता दिली होती. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तर स्वतः तुळजापूरला आले होते. अगदी बारकाईने प्रत्येक विषय त्यांनी बघितला होता. आराखड्याचं सादरीकरण त्यांनी बघितलं होतं आणि महत्त्वाच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने आराखडा सादर करण्यात आला होता. मंत्रिमंडळाची मान्यता झाली होती आणि आज एक अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे याला प्रशासकीय मान्यता देऊन शासन निर्णय निर्गमित झाला आहे. त्याबद्दल महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो. खास करून आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनापासून आभार. दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. हा आराखडा जो आहे तो आता तातडीने कार्यान्वित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. युद्ध पातळीवरती हे काम सुरू राहील आणि 3 वर्षामध्ये आराखडा जो आहे तो पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. सर्वांनी यासाठी सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे आणि या माध्यमातून तुळजापूरचा तर कायापालट होणारच आहे, अर्थकारणाला प्रचंड चालना मिळणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईच्या दर्शनासाठी येणारे जे करोडो भाविक आहेत त्यांना आल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचं दर्शन मिळेल, समाधान मिळेल आणि प्रचंड ऊर्जा घेऊन ते आपल्या घरी जाऊ शकतील. तर या पूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यांनी सहकार्य केले त्यांचे पुनश्च आभार मानतो आणि आता महत्त्वाचं काम जे पुढे होणार आहे त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती करतो. जय भवानी.